या ठिकाणी सोशल मीडियावर बंदी. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात लोकाशा न्यूज. सध्याचा काळ डिजिटल मीडियाचा असून सोशल मीडिया हा माणसाच्या जीवनाचा अविभाज्य घटक बनलेला आहे. सकाळी उठताच आणि रात्री झोपण्यापूर्वी सोशल मीडिया साईटचे दर्शन करूनच माणसाची गुड मॉर्निंग आणि गुड नाईट होते. त्यामुळे जगभरातील प्रत्येक देशात सोशल मीडियाचे जाळे मुळापर्यंत पोहोचलेले आहेत. भारतातही गावखेड्यांपर्यंत सोशल मीडिया दैनंदिन वापराचा भाग बनला आहे. मात्र भारताचा शेजारी देश असलेला मित्र राष्ट्राने देशात सोशल मीडियावर बंदी घातलेली आहे. नेपाळमध्ये फेसबुक, इन्स्टाग्राम आणि या सोशल मीडिया साईटवर बंदी घालण्यात आलेली आहे. संबंधित सोशल मीडिया साईट असलेल्या कंपन्यांना नेपाळच्या माहिती व प्रसारण मंत्रालयाकडे नोंदणी करण्याचे बजावले होते. त्यासाठी 28 ऑगस्टपासून ते पुढील 7 दिवसांचा अवधीही देण्यात आला होता. मात्र संबंधित कंपन्यांनी नेपाळच्या मंत्रालयीन विभागात नोंदणी न केल्याने नेपाळ सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे तात्काळ प्रभावाने हा निर्णय लागू करण्यात आला असून यापूर्वीच कंपन्यांना सरकारकडून तसा इशाराही देण्यात आला होता. देशात आजपर्यंत टिकटॉक, व्हीटॉक, वायबर आणि निंबस यासारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म नेपाळमध्ये नोंदणी करण्यात आलेले आहेत. तर टेलिग्राम आणि ग्लोबल डायरी हे नोंदणी प्रक्रियेत आहेत. मात्र फेसबुक, मेटा, इन्स्टाग्राम, व्हॉट्सअप यांच्या पॅरेंट कंपन्या यूट्यूब आणि ट्विटर लिमटाईन या प्लॅटफॉर्मने नोंदणी न केल्याने त्यांच्यावर नेपाळमध्ये बंदी घालण्यात आलेली आहे. दरम्यान संबंधित कंपन्यांनी नोंदणी केल्यानंतर आणि नेपाळ सरकारने दिलेल्या नियम व अटीसंदर्भातील पूर्तता केल्यानंतर हे प्लॅटफॉर्म पुन्हा सुरू करण्याची परवानगी देण्यात येईल, असेही संबंधित अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.